ब्लाऊजला किंवा बाहीला मुंड्याजवळ घोळ किंवा चुने येण्यामागचं नेमकं कारण काय आहे किंवा ब्लाऊजचे शोल्डर कोणत्या चुकामुळे उतरतात हे व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केले होते. त्या व्हिडिओखाली बऱ्याच कमेंट आल्या, ताई मुंडाखोलीचं माप कसं टाकायचं, प्रत्येक साईजनुसार मुंडाखोली किती टाकायची किंवा ताई लहान साईज असेल तर मुंडाखोली किती टाकायची, अशा बऱ्याच कमेंट्स येत होत्या. तर हे बघा, आपण जर मुंडाखोलीचं माप परफेक्ट नाही टाकलं तर आपल्याला ब्लाऊजमध्ये बरेच प्रॉब्लेम क्रिएट होतात, जसे की ब्लाऊजची शोल्डर उतरणे, मुंड्याजवळ ब्लाऊजला घोळ येणे, ब्लाऊजच्या फ्रंट साईडला हुकलूक पट्टीच्या तिथे ब्लाऊज ताणल्यासारखा होणे, ब्लाऊज काखेमध्ये घट्ट किंवा लूज होणे, अशा प्रकारचे बरेचसे प्रॉब्लेम आपल्याला येत असतात जर आपण मुंडाखोलीचं माप परफेक्ट नाही टाकलं तर. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक साईजनुसार मुंडाखोली किती टाकायची हे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ओके, आता एक महत्त्वाचा पॉईंट सांगते, लक्षात राहू द्या. हा जो मुंडाखोलीचा चार्ट मी तुम्हाला देणार आहे तो तुम्ही सिंपल कटोरी ब्लाऊज असेल, फोर टक्स ब्लाऊज असेल, प्रिन्सेस कट ब्लाऊज असेल किंवा three piece princess cut blouse असेल, डबल कटोरी ब्लाऊज असेल किंवा वन टक्स ब्लाऊज असेल, अशा ब्लाऊजमध्ये वापरू शकता. ओके, पण जर बोटनेक ब्लाऊज असेल, बंद गळ्याचा ब्लाऊज असेल किंवा बऱ्याचदा आपण फ्रंट नेकला कटोरी, princess cut, four tucks, one tucks असा ब्लाऊज शिवतो आणि बॅक नेकला आपण बोटनेक घेतो, त्यावेळेस सुद्धा हा चार्ट वापरायचा नाही. आलं लक्षात? ज्यावेळेस आपल्याला बोटनेक ब्लाऊज शिवायचा असतो त्यावेळेस आपण मुंडाखोलीचं माप हे शोल्डरनुसार घेत असतो, सो त्यामुळे ओके, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. तर बघा, इथे आपण मुंडाखोलीचं माप टाकत असतो. इथे मी लिहून ठेवते मुंडाखोली, म्हणजे ज्या कोणी ताई नवीन शिकत आहेत त्यांना एक्झॅक्टली लक्षात येईल आपण कोणतं माप बघतोय ते. ओके, तर बघा, ब्लाऊज कटिंग करत असताना आपण हे जे माप टाकतो ते असतं मुंडाखोलीचं माप आणि हेच माप आपण प्रत्येक साईजनुसार किती घेत असतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आता इथे तुम्हाला मी लिहून दाखवते आपण प्रत्येक साईजनुसार मुंडाखोली किती टाकत असतो. ओके, हा जो चार्ट आहे तो तुम्ही शिवणकामाच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला जेव्हा गरज लागेल तेव्हा तुम्ही चार्ट बघून मापे टाकू शकता. ओके, आता हे बघा, ज्या वेळेस लहान साईज असतील, लहान साईजमध्ये कोणत्या कोणत्या साईज येतात तर साईज अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस आणि बत्तीस ह्या ज्या साईज आहेत त्या लहान साईज आहेत आणि ह्या लहान साईजला आपण मुंडाखोलीचं माप हे साडेपाच इंच घेत असतो. पुन्हा सांगते, साईज अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस आणि बत्तीस जर साईज असेल तर मुंडाखोलीचं माप साडेपाच इंच टाकायचं आहे. तर इथे मी लिहून ठेवते साडेपाच इंच. तुम्हाला असं जर लक्षात येत नसेल तर तुम्ही इथे अशा पद्धतीने मराठीत लिहून ठेवू शकता साडेपाच इंच, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही चार्ट बघाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल इथे आपल्याला साडेपाच इंच माप टाकायचं आहे. ओके, आलं लक्षात तुमच्या? जेव्हा साईज लहान असेल त्यावेळेस आपल्याला मुंडाखोलीचं माप साडेपाच इंच टाकायचं आहे. ओके, आता ज्या वेळेस साईज मध्यम असेल, मध्यम साईजमध्ये कोणत्या कोणत्या साईज येतात तर साईज तेहतीस, चौतीस, पस्तीस आणि छत्तीस ह्या ज्या साईज आहेत त्या मध्यम साईज आहेत. ओके, तर ह्या साईजला आपल्याला मुंडाखोलीचं माप हे पावणे सहा इंच टाकायचं आहे. किती? पावणे सहा इंच. तर इथे मी लिहून ठेवते पावणे सहा इंच. पाच पॉईंट पंच्याहत्तर म्हणजेच पावणे सहा इंच तुम्ही असंही लिहून ठेवू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, पुन्हा सांगते, साईज तेहतीस, चौतीस, पस्तीस आणि छत्तीस असेल तर मुंडाखोलीचं माप पावणे सहा इंच टाकायचं आहे. आलं लक्षात? आता ज्या वेळेस साईज मोठे असतील, मोठ्या साईजमध्ये कोणत्या कोणत्या साईज येतात तर साईज सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस आणि चाळीस ह्या ज्या साईज आहेत त्या मोठ्या साईज आहेत. ज्या वेळेस साईज सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस आणि चाळीस असेल त्यावेळेस मुंडाखोलीचं माप सहा इंच टाकायचं आहे. किती? सहा इंच टाकायचं आहे. इथे लिहून ठेवते सहा इंच. पुन्हा सांगते, साईज सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस आणि चाळीस असेल तर मुंडाखोलीचं माप सहा इंच टाकायचं आहे. आलं लक्षात? तर बघा, आपण लहान साईज असेल, मध्यम साईज असेल किंवा मोठी साईज असेल तर मुंडाखोलीचं माप किती टाकायचं हे बघितलं. ओके, आता ज्या वेळेस खूप मोठी साईज असेल म्हणजे चाळीसच्या पुढची साईज असेल त्यावेळेस मुंडाखोलीचं माप किती टाकायचं ते बघूया. ज्यावेळेस साईज एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस किंवा त्याच्या पुढील साईज असेल त्यावेळेस मुंडाखोलीचं माप हे साडेसहा इंच टाकायचं आहे. किती? साडेसहा इंच टाकायचं आहे. ज्यावेळेस हेवी साईज असेल म्हणजेच खूप मोठी साईज असेल त्यावेळेस मुंडाखोलीचं माप साडेसहा इंच टाकायचं आहे. आलं लक्षात? तर बघा, ज्यावेळेस साईज लहान असेल म्हणजेच अठ्ठावीस ते बत्तीसच्या दरम्यान जी साईज असेल त्या साईजला तुम्हाला मुंडाखोलीचं माप साडेपाच इंच टाकून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर जर मध्यम साईज असेल म्हणजेच तेहतीस ते छत्तीसच्या दरम्यान जी साईज असेल त्या साईजला तुम्हाला मुंडाखोलीचं माप पावणे सहा इंच टाकून घ्यायचं आहे. जर साईज मोठी असेल म्हणजेच सदोतीस ते चाळीसच्या दरम्यान जी साईज असेल त्या साईजला तुम्हाला मुंडाखोलीचं माप हे सहा इंच टाकून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस खूप हेवी साईज असेल म्हणजेच मोठी साईज असेल त्यावेळेस मुंडाखोलीचं माप हे साडेसहा इंच टाकायचं आहे. आलं लक्षात? तर बघा, प्रत्येक साईजनुसार मुंडाखोलीचं माप किती टाकायचं हे आत्ताच आपण बघितलेलं आहे. कोणकोणत्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला हा चार्ट वापरायचा आहे ते सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर कोणत्या ब्लाऊजमध्ये हा चार्ट वापरायचा नाही हे सुद्धा तुम्हाला मी क्लिअर केलेलं आहे. तुम्हाला एक विनंती आहे, प्लीज मला कमेंट करून हे सांगा तुम्ही शिवण क्लास केलेला आहे की नाही किंवा तुम्ही यूट्यूबवरून व्हिडिओ बघून शिकत आहात हे एकदा कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे त्यानुसार तुम्हाला मी व्हिडिओ शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया असेच एका न्यू व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. आजचा व्हिडिओ तुम्ही अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.